Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धाराशिव गाव तेथे बांधकाम कामगार नोंदणी अभियान. तालुक्यातील ढोकी, कसबे तडवळे शिवसेनेचे लोकप्रिय, कर्तव्यदक्ष, वंचितांचे, कष्टकऱ्यांचे, सर्वसामान्यांसाठी झटणारे जिल्हाप्रमुख सूरज महाराज साळुंके यांच्या संकल्पनेतून गाव तेथे मोफत बांधकाम कामगार नोंदणी अभियानाअंतर्गत क तडवळे, तालुका जिल्हा धाराशिव येथे भव्य बांधकाम कामगार व इतर कामगार नोंदणी अभियानास मोठा प्रतिसाद. यामध्ये सहा वाजून सहाशे तीस बांधकाम कामगार बंधू भगिनींचे फॉर्म भरून घेण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन महिला आघाडी जिल्हा संघटक किरणताई निंबाळकर, महिला आघाडी तालुका प्रमुख मायाताई चव्हाण, बांधकाम कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख पांडुरंग अंकुशे, शेतकरी सेनेचे जिल्हा संघटक गुणवंत पापा देशमुख, ज्येष्ठ नेते माणिक काका वाकुरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ढोकी शहर प्रमुख पंकज देशपांडे, ऑनलाईनचे दर्शन सोनकांबळे, अजय पवार, विशाल वाघमारे, सागर उमाटे, नारायण कोळी, नितीन राऊत, ग्रामसेवक आडे साहेब, बांधकाम कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Kranti News, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.